नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, ऊसाचं पीक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतले जाते, पण या ऊसाच्या पिकामध्ये आपण काही आंतरपिकेही घेतो. तर अशाच पद्धतीने आम्ही पण एक ऊस ऊसाच्या पिकामध्ये कांदा या पिकाचे आंतरपीक घेतले आहे आणि दोन्हीही पिके जोमदार आहेत. तर त्या यासाठी आपण काय काय केले आहे, कोणते अंतर किती ठेवले आहे, सरी पद्धत कशी आहे, लागवड पद्धत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण मित्रांनो, आपण नवीन नवीन शेतीचे प्रयोग, नवीन पिकाची माहिती, नवीन नवीन फवारणी, त्याचप्रमाणे तंत्रज्ञान याविषयी माहिती आपण देत असतो. तर या सर्वांसाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब राहा, जेणेकरून नवीन माहिती आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. तर मित्रांनो, पाहूया कांदा आणि ऊस यांची आपण एकत्रित लागवड केली आहे. ऊसा ऊसामध्ये कांद्याचं आंतरपीक घेतलं आहे. पण मित्रांनो, यासाठी अंतर ऊस आणि कांदा दोन्ही लागवड करण्यासाठी आपण छोट्या ट्रॅक्टरद्वारे दोन फुटाची सरी पाडली आहे आणि या दोन फुटी सरीमध्ये एका सरीमध्ये ऊस आणि एका सरीमध्ये कांदा अशी लागवड केलेली आहे. जो काही वरंबा आहे त्या वरंबा आणि ऊसाचं दोन्हीचं अंतर हे दोन फुटाचं आहे, जेणेकरून ऊसाही ऊसाची जोमदार वाढ होईल आणि कांदाही पीक जोमदार येईल. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, दोन्ही पिके छान पद्धतीने वाढ होत आहे. दोन्ही पिकांना कोणताही एकमेकाचा पि पिकाचा त्रास नाही किंवा एकमेकाचा वसावा नाही, कोणताही सुरक्षित अंतरमध्ये दोन्ही पिकांची वाढ चांगली झालेली दिसते. कांद्याचे पीकसुद्धा आता सत्तर दिवसात झालं आहे आणि त्यांची कांद्याची साईज व्हायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, या दोन्हीचं अंतर दोन फुटी असल्यामुळे वाढ होण्यासाठी दोन्हीला वाव आहे. मुळे मुळ्यांची जी काही लांबी आहे ती चांगल्या पद्धतीने वाढ झाली आहे आणि पिकाही जोमदार आले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, शेतकरी नवीन प्रयोग केले तर आप आपल्याला डबल उत्पन्न मिळू शकतं. जे काही ऊसाचं तर पीक येणारच आहे, पण त्यासोबत इतर पीक जर आपण घेतलं तर त्याचंही उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. तर असा प्रयोग हा आम्ही केला आहे. तर या आणि ह्या नवीनच प्रयोग केल्यानंतर छान पद्धतीने दोन्ही पिके आलेले आहेत. कांदा सत्तर दिवसाचा झाला आहे आणि अजून एक ते सहा महिन्यांनी कांदा काढण्यासाठी उपलब्ध होईल. आणि त्यानंतर ऊसाची मशागत करून ऊसाचा जे काही खताचा डोसा आहे तो टाकून कांदाचं ऊसाचं पीक हे जोमदार पद्धतीने वाढ होणार आहे. अशा पद्धतीने दोन्ही पिके एकत्र घेतल्याचा आपल्याला उत्पन्न, शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये नक्कीच फरक पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही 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 कोणते प्रयोग करता, आंतरपीक कोणते घेता या याविषयी कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.